दुष्काळ पडला कर्जमाफ, नुकसान पाऊस पडला जास्त नुकसान भरपाई. आता तुम्ही मला बंधून खरं सांगा, आपल्या ह्या मोहोळ तालुक्याला अतिवृष्टीचे दुस निधी मिळाला, तो अतिवृष्टीनं आपलं किती लोकांचं नुकसान झालं होतं आणि आपण किती लोकांनी निधी घेतला ह्याचा सुद्धा आपण बारकाईने विचार केला पाहिजे. कारण का आता आमच्या बंधून सांगितलं महिलांना पंधराशे रुपये कोण देत आहे पंधराशे रुपये महिना, पंधराशे रुपये शेतकऱ्याला महिना हजार रुपये द्यायला म्हणजे वर्षाचे बारा हजार झाले. एवढं दानशूर नेतृत्व आपल्या भारत देशाला लाभलेलं आहे आणि त्या नेतृत्वाच्या पाठीमागं सर्व जाती धर्माची जनता उभी आहे. जरी पुढं कोणी येत नसलं तर मतदान टाकायला सर्व जाती धर्माचे लोक ह्या भारतीय जनता पक्षाला ह्यांच्या कामकाजाला बघून निवडून देतात. खरं तर आता जवळचं उदाहरण मोहोळ तालुक्यातले आता नगरपंचायतचे इलेक्शन झालं, ते खरा विजय खरा मुस्लिम समाजाचा आहे. पाच नगरसेवक मुस्लिम समाजाचे आहेत. तसं उद्या ह्या कुरूर जिल्हा परिषदेच्या गटाचा विजय सुद्धा विजयाचे मानकरी मुस्लिम समाज होतील म्हणायला काही हरकत नाही. अनेक समाजाचे लोक आहेत, त्यांना कळायला लागलं प्रत्येक लोकांना कोण आपलं भलं करते. शेवटी आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला मोठं होता येत नाही, आपलं पोट भरता येत नाही. देणार देणार किती, परंतु आपल्या नडी अडीला देणार आहे. अहो योजना सांगायची म्हणलं तर रातभर रात पुराची नाही, इतक्या योजना ह्या शासनानं आणल्या. म्हणून तुम्हाला माझी एक कळकळीची विनंती आहे, आपल्याला इथं गेटकन येऊ द्यायचा नाही आणि उद्याच्या निवडणुकीला जिल्हा परिषदेचे भावी उमेदवार म्हणून आपल्या समोर बसलेले आपल्या जकरायाचे चेअरमन सचिन जाधव साहेब आणि आपण सर्वांनी आता आपण जी ह्या सभेला उपस्थित आहात ते आपण एक मत टाकणारी व्यक्ती नाही. आपण कुठं तर दहावीस मतं, पन्नास मतं, शंभर मतं अशी गोळा करणाऱ्या पैकी तुम्ही एक सन्माननीय ह्या सभेला आहोत. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला. आणि आता सांगायचं म्हणजे मतदार फक्त एक किंवा दोन टक्के अंगठा करणारे मतदार असतील, बाकी सर्व सुशिक्षित मतदार आहेत.
त्याच्यामुळं जास्त आपल्याला समजून सांगायची आवश्यकता नाही की आपल्या कुरुल गटाला कोण उमेदवार निवडून कुठल्या पक्षाचा आणला पाहिजे आणि कुणाला जागेवर बसवलं पाहिजे. अहो सांगायचं म्हणजे विचार करा, आता एका वक्त्यानं आता आपल्या नेत्यानं सांगितलं की त्याची लायकी नाही त्या जागेला आपण उमेदवार म्हणून निवडून येतेला उभा राहायचं. आणि तर त्याची लायकी आता मी पण सांगत नाही कुठं उभा राहावं त्यानं, परंतु ह्या तर ठिकाणी जर त्यांनी उभाच राहिला तर मला आठवण आहे बाबासाहेब तात्याला अंकोलीतनं नेऊन तिथं पाडलं, त्याचा वचपा काढल्याशिवाय हे कुरुल गट कधी सोडणार नाही. म्हणून तुम्हाला बंधूंनो कळकळीची विनंती आहे माझी, उद्याच्या जिल्हा परिषदेचा उमेदवार कुणीही जनता पार्टीने देऊ द्या आणि राजन मालकाच्या विचारानं त्यांनी दिलेला उमेदवार आपण भाजप पक्ष आणि ह्या मोहोळ तालुक्यात राजन मालकाचं वर्चस्व परत निर्माण करण्यासाठी आता काय कमी नाही, मी परत म्हणतो म्हणजे आता कमी नाही, परंतु आपला आमदार आपल्या नज आपल्या हायगाईमुळे हरलेला आहे. आम्हाला मालकाला सुद्धा आम्ही स्पष्ट सांगतो, मालकानं आम्हाला कोणालाच काय बोलायचं नाही, काय बोलायचं नाही. सवालाला जबाब मालक तिथं दिला असता तर एवढा परिणाम झाला नसता. आणि त्यांना त्यांच्या समाजाची सुद्धा पुण्याई लागलेली आहे, म्हणून बी आपला थोडा पराजय त्याच्यामध्ये झालेला आहे. सांगायचं म्हणजे भारताला स्वतंत्र मिळाल्यापासून त्यांच्या समाजाचा उमेदवार आतापर्यंत नव्हता, म्हणून त्या समाजानं त्यांचा उमेदवार निवडून दिला. मी त्या समाजाचं सुद्धा अभिनंदन करतो. आपला समा उमेदवार पडला म्हणून त्या समाजाला मी दोष देत नाही. शेवटी प्रत्येकाला स्वार्थ आणि प्रत्येकाला मी आणि माझा आणि ही मला पाहिजे ही आवड असती, त्या आवडीप्रमाणे कालचं जरी निवडणूक झाली असली तर उद्याच्या पंचवार्षिक योजनेला राखीव असो आता ओपन असो त्या मैदानात त्याला ये म्हणून सांगा. आम्ही त्यावेळेला मालकाचा सुद्धा ऐकणार ना, जसं त्यानं बोलत तसंच उत्तर त्याला त्या स्टाईलनं दिलं जाईल, त्या पद्धतीनंच दिलं जाईल आणि त्या पद्धतीनंच उद्याचं इलेक्शन होईल. एवढीच मी मालकाला कळकळीची विनंती करतो. मालक तुम्ही आता कार्यकर्त्याला थांबवत जाऊ नका, आमच्या मनामध्ये लय सलतंय. थोडका सांगतो मालक, ज्या वेळेला त्या नरखेडवाल्याला तुम्ही उमेदवारी दिली, देत नव्हता पण दादानी द्यायला लावली, कारण हा दादाचा पायातलं न काढू देता तिथं जाऊन पाया पडतो. मी जाऊन बघतोय, मला लय माहित आहे. दोन हजार सात सात सालापासून दादाचे आणि माझे बी चांगले संबंध आहेत. मी अनेक वेळा बंगल्यावर जाऊन त्यांना भेटलेलो आहे. तर ही कसा कुठं जाऊन कसं काय भेटायचं, कसं पटवायचं, कसं पाया पडायचं, हे सगळं त्यांनी काय करतात ते मला माहित आहे. मालक तुम्ही शेवटी उमेदवारी दिली, निवडून आला, आणि निवडून आल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी सुरुवात काय केली की आपल्या मोहोळ तालुक्यातले आपल्या गटातले कोणी कोणी टेंडर घेतले ते हुडकाला लगेचच चालू केले आठ दिवसात आत. त्यात मी गावलो पहिल्यांदा. अहो म्हणले भाऊ तुम्ही आपल्याच पक्षाचे, मला काय बोलता येत नाही, तुम्ही एक पाच मिनिटं येऊन जावा, पाच मिनिटं येऊन जावा. मी म्हणलं उमेश पाटील मी जिल्हा परिषदमध्ये भेटेन, आता जरी माजी सदस्य झालो असलो तर जिल्हा परिषदेमध्ये असतो तिथे भेटेन, मी काय तुमच्याकडे येऊन भेटणार शकत नाही, स्पष्ट सांगायचं. मग त्याने एक चार आठ दिवसानं मला जिल्हा परिषदमध्ये गाठलं, काकासाठींच्या समोर आपण बसलो होतो. म्हणले भाऊ असं असं होते, माझ्या कार्यकर्त्याला मला सांभाळायचं होतं. मी म्हणलं तुम्ही आत्ता निवडून आलाय, कार्यकर्ते कधी तयार केला, राहत तर इथं नव्हता, कुठं दिल्लीत, कुठं मुंबईत, कुठं पुण्यात. असा ते माळडोक पक्षी कसं ह्या देशात ना त्या देशात पळतो तसा पळणारा हा माणूस लगेच कार्यकर्ते इथं कसे तयार केले, त्या कार्यकर्त्याला काम द्यायचं आहे. पण मला काय तुम्हाला काम नको म्हणता येणार नाही, पण माझं एक छोटंसं ऐका म्हणजे. मी म्हणलं सांगा उमेश पाटील ऐकतो, काय झालं? तर म्हणले आमच्या गावात तालीम आहे, त्या तालमीला प्लास्टर करून फरशी घालून द्या आणि काम तुम्हीच करा. मी म्हणलं उमेश पाटील मला लांडे भाऊ म्हणतात, मी अशा सुशिक्षित आणि बुद्धिमान माणसाला कधीच भीक वाढत नसतो. म्हणलं काम सोडून देईन पण भीक वाढणार नाही, तुमचं काम करणार नाही, तुम्ही कधी बी एकट्यानं जाऊन कानात जाऊन विचारा. तर ह्या भाषेत आपण त्यांना उत्तर दिलेलं आहे. आणि ते काम होतं एकवीस टक्के बिलो मालक, अजून फायनल नाही. आम्ही आमचं पैसे घेतलं, तुझ्या कार्यकर्त्याला मोठं कर, बारकं कर, काम कर, पण काम करायचे कुठे सवय आहे? उगाच अधिकाऱ्याला घरमाल घरमाल करून एक दोन बिलं घेतली, शेवटी फायनल करायचं काम तसंच राहिलं, शेतकऱ्याला पाणी मिळायचं थांबलं. अशा ह्या माणसाला आपण गेटकन इकडे जर स्वीकारलं तर आपल्या इतका येडा कोण नसेल मतदार असं म्हणतील लोक. खरंच कुरुलगावच्या कुरुल गटातल्या मतदाराला येड्यात काढतील की असं ह्याने कुठं बी भुकणाऱ्या माणसाला स्वीकारलं, गेटकनला स्वीकारलं, ही मतदार ह्या गटातला वेडा आहे का शाणा? मी काय त्यांना वाईट म्हणणार नाही, आपल्याला तसे कुणाला निंदा करायची सवय पण नाही, जे आहे ते सांगायला लागलं. म्हणून मी सांगतो तुम्हाला, उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला आपल्याला दिल त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी सामोरं जावं लागतंय.
तर सर्वांनी उमेदवाराकडे बघून, मालकाकडे बघून, पक्षाकडे बघून आपल्याला हा उमेदवार निवडून आणणं गरजेचं आहे. नाही तर बंधूंनो तुम्हाला सांगतो, उद्या ह्या कुरुलमध्ये आलेला निधी, ह्या गटात आलेला निधी कवा तकडं पळवलं ते तुम्हाला कळू पण देणार नाही. ते कोणाच्या हाताला लागणारा माणूसच नाही. ते असं कोणाला बी मांडीजवळ घेऊन बसणार नाही. पत्रकार बंधूला बी माझी विनंती आहे, तुम्ही पत्रकार बंधूंनी सुद्धा थोडं काय पेपरला लिहिले तर खरं बोललेलंच लिहा. उगा आम्हाला काय तिखट मीठ लावून बोललेलं आवडत नाही, जे आम्ही बोलतो ते लिहा. तर माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे, बोलण्यासारखं लय आहे. आता ही कुठंतरी नाटकाची तालीम सुरू झालेली आहे, रंगीत तालीम सुरू झाल्यावर सवालाला जबाल मालकाचं.